यावर्षी प्रचंड अतिवृष्टी होत आहे यामुळं शेतकऱ्याच्या हातातोंडाला आलेला घास निघून गेलेला आहे आणि एक जागरूक लोकप्रतिनिधी म्हणून माजी मंत्री संभाजीराव पाटील निरंगेकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन दुष्काळ जाहीर करावा आणि सरसगट मदत करावी अशा प्रकारची मागणी केलेली आहे पहा नेमकं बैठकीत प्रत्यक्षात मैदानावर काय म्हणत आहेत माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आज जवळपास जिल्ह्यामध्ये पाचपेक्षा पेक्षा अधिक जणांचे मनुष्य हानी त्या ठिकाणी झालेली आहे शेकडो जनावर पशु झाले हे देखील वाहून गेलेले आहेत अनेक घरांची पडझड झालेली आहेत याची पूर्ण माहिती आज निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सरकारपर्यंत पोहोचवलेली आहे त्याचसोबत माननीय मुख्यमंत्री देखील याची माहिती दिलेली आहे काल आज सकाळी काल ज्यावेळेस आमचं मुख्यमंत्री मोद्यांसोबत बोलणं झालं त्यांच्याकडे जिल्ह्याची माहिती दिली आज माननीय मुख्यमंत्री मोद्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देऊन पूर्ण माहिती त्या ठिकाणी सर्व माहिती त्या ठिकाणी मागवलेली आहे ह्याच्यातून निश्चित शेतकऱ्यांना एकच भावना आहे हे नैसर्गिक आपत्ती पण ह्याच्यातून शेवटी सरकारला मायबाप सरकार म्हणतात आम्ही ही आपत्ती आहे ही अडचण आहे सरकार मी सांगणार नाही पण हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं टाकत हे मी आपल्याला सांगू आज मागच्या आठ दिवसापासून सलग लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे आज एक पीक आपल्या लातूर जिल्ह्यातलं सोयाबीनचं पिके जवळपास चार एक लाख हेक्टरवर अधिक त्याची लागवड करण्यात आलेली आहे ते पीक शंभर टक्के शेतकऱ्यांच्या हातातून गेलेलं आहे हे सांगण्यासाठी त्याची बैठक घेण्यासाठी आणि त्याचं निवेदन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही देण्यासाठी आलो आहे आज पूर्ण जिल्ह्यामध्ये एकाही मंडळामध्ये आज पाहिलं शेतकऱ्यांच्या हाताला लागलं असे एक देखील शिल्लक नाही रस्ते वाहून गेलेले आहेत फुलं वाहून गेलेले आहेत ह्या देखील गोष्टीचं आम्ही देखी। माननीय जिल्हाधिकारी मोद्यांना आम्ही त्या ठिकाणी निवेदन माननीय मुख्यमंत्री मोद्यांना निवेदन दिलं त्याची एक प्रत आणि त्याची माहिती देण्यासाठी आम्ही इथं आलो आहे आज सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने लातूर जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करावा शेतकऱ्यांचं शंभर टक्के नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे नदीच्या बाजूच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत ओढ्याच्या बाजूच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्या जमिनी अशी तिथली परिस्थिती आहे पुढचे चार पाच वर्ष त्या नदीच्या बाजूला ओढ्यांच्या बाजूला शेती करता येणार नाही अशी परिस्थिती झाली आहे ती सर्व माहिती आम्ही माननीय जिल्हाधिकारी मा महोदयांच्या माध्यमातून सरकारकडं आज त्या ठिकाणी पाठवली आणि जास्ती आज आपण जर पाहिलं मागं जरी आपल्याला दिसतोय आज सलग पूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाऊस दिसतोय या सर्व गोष्टीची पूर्ण माहिती सरकार परत देणं आहे ओला दुष्काळ जाहीर करून आपल्या भागात करणे आणि शेतकऱ्यांना आज शेतकरी उभा टाकू शकत नाही त्याची परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे त्याच्या सरकार हे खंबीरपणे उभा टाकले राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची माझी काल चर्चा झाली त्यांनी मला आश्वासित केलं आहे की संभाजीराव खालून जेवढ्या जे काही आम्ही सूचना दिलेल्या आहेत प्रशासन त्या ठिकाणी काम करत आहे शंभर टक्के आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा टाकणार आहे जे काही आपल्याला शेतकऱ्यांना मदत करता येईल ती पूर्ण तातडीने सरकार त्यांच्या पाठीशी राहणार आहे सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो काळजी करू नका काळजी करण्यासारखा विषय आहे पण आम्ही सरकार म्हणून आम्ही आपल्या पाठीशी मजबूतीने उभा टाकलोय निश्चितपणे सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना जे काही सहकार्य अधिकत सहकार्य जे काही देता येईल ते देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रयत्न करू मुख्यमंत्री मोदयांनी संबंधित प्रशासनाला सूचना दिल्या मुख्यमंत्री मोदयांनी शेतकऱ्यांनी काळजी करू नये त्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा टाकलेला आहे आम्ही निश्चितपणे जे जे काही सहकार्य करता येईल ते पूर्ण ताकदीने सहकार्य लातूर जिल्ह्याला करू असं माननीय मुख्यमंत्री मोदयांनी आम्हाला त्या ठिकाणी विश्वास दिलेला आहे मित्र हो अधिकात अधिक लोकांपर्यंत मराठवाडाने मराठवाड्यानेचा यूट्यूब शेअर करा सबस्क्राईब करा लाईक करा धन्यवाद